नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अमरावती, सावनेर, राळेगाव, वडवणी, आष्टी, वर्धा या ठिकाणचे आपल्याकडे कापूस बाजारभावाचे आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी कमीत कमी दर आहे 7100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7450 रुपये क्विंटल.